साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 80. सर्व धर्म समन्वयाचा गाभा. सामान्य व्यवहार असो की परमार्थ असो, दोन्ही ठिकाणी मनाचा निग्रह करणे जरूर आहे. व्यवहारातही मनावर विचाराचा ताबा नसेल तर व्यवहार सुरळीत चालू शकत नाही. पशुला भूक लागली की पशु कोठलेही खातो. आपले की दुसऱ्याचे हा विचार त्याच्या ठिकाणी नसतो. काम उत्पन्न झाला की पशुला आई बहीण कोणीही चालते, पण मनुष्य मात्र विचार करतो. भूक लागली तर स्वतःच्याच मालकीचे खातो. विवाहाच्या मर्यादा पालन करतो. धर्माची व्यवस्था करतो. कायद्याची असो की सामाजिक व्यवस्था असो, त्या व्यवस्थेच्या नियंत्रणातच मनुष्य राहतो. पशु आणि मनुष्य यांच्यात भेद आहे तो विचाराचा. पशु केवळ विकारानुसार वागतो, तर मनुष्य विकार उत्पन्न झाले तरी विचारपूर्वक कोणतेही काम करतो. विचारांचे नियंत्रण विकारांवर ठेवतो. यालाच मनुष्यत्व म्हटले जाते. तसे नसेल तर धर्मसेहीन समान मनुष्याला पशुच म्हणावे लागते. नरपशूंचे लक्षण हेच आहे. जगातल्या सर्व समाजात नीतीचे नियम वेगळे असतील, पण त्यात मूलभूत समानता आहे, ती म्हणजे मानवाचे उदात्तीकरण. त्या त्या समाजात निर्माण झालेल्या सत्पुरुषांनी त्या त्या समाजातील वाईट गोष्टी कमी करायचा प्रयत्न केला. सुसंस्कारांचे दान केले. संस्कार याचा अर्थ दोषांना दूर करणे, सद्गुण निर्माण करणे. हे कार्य संतांनी प्रेमाने केले. कायद्याने किंवा जबरदस्तीने नव्हे. त्यांनी एकमेकांवर प्रेम करण्यास शिकविले, द्वेष नव्हे. परंतु दुर्दैवाने पुढे त्यातील प्रेमाचा आधार सुटून जातो. त्याला जबरदस्तीचे रूप येते आणि त्या त्या धर्मातील खरा प्रेममय गाभा करपून जातो. मग पुन्हा संतांच्या रूपानं परमेश्वरी शक्ती कार्यप्रवण होते आणि धर्मग्लानी दूर होते. जगातील सारे धर्म, सारे संप्रदाय याच एका प्रेरणेतून निर्माण झालेले आढळतात. श्री गुलाबराव महाराजांनी सर्व धर्मातील, सर्व संप्रदायातील नैतिक विचारांतील गाभा उकलून दाखविला आहे.
मनुष्यामनुष्यातील परस्पर द्वेष कमी होईल, स्वार्थाला मर्यादा येईल आणि मनुष्य दुसऱ्याच्या सुखाने सुखी होईल अशी वृत्ती निर्माण होणे हेच खरे मनुष्यत्व आहे अन त्याचीच प्रत्येक समाजाला गरज आहे. प्रत्येक मनुष्याचे ध्येयही तेच आहे याची जाणीव करून देणे खऱ्या शिक्षणाचे काम आहे आणि त्यानुसार वागणे हे आपले काम आहे. आपला धर्म असो की दुसरा धर्म असो, त्यातील सात्विकता वाढविणारा आणि रजतमो गुणांना कमी करणारा आचार आणि विचार हाच खरा धर्म आहे असे महाराजांनी सर्व धर्मातील समान असलेले सूत्र स्पष्टपणे दाखवून दिले आहे. प्रत्येक धर्मातील संप्रदायातील हे मूळ आहे, परंतु या मूळ गाभ्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळेच जगात परस्पर द्वेष उफाळून आला, अत्याचार झालेत आणि नरसंहार करणारी राक्षसी युद्धे झालीत. परमार्थात सांगितले आहे की स्वसुख सुखित्वाकडून तत्सुख सुखित्वाकडे मनाची वाटचाल व्हावी. स्वतःच्या सुखाने सुखी होण्यात विशेष काही नाही. पशुत हेच प्राधान्य करून असते, परंतु मनुष्यच विचाराने दुसऱ्याच्या सुखाने सुखी होऊ शकतो. स्वतःच्या वैयक्तिक सुखाला तिलांजली देऊन देशभक्ती करणारे, सामाजिक कार्य करणारे जे लोक आहेत त्यांना तत्सुख सुखित्वाची कल्पना येऊ शकते. यासंबंधी सुख आणि समाधान यांचे मनोज्ञ उदाहरण महाराजांनी दिलेले आहे. बाळक भोजनी माऊलीस तृप्ती, तैसे व्हावे चित्ती समाधान. लेकराला आई जेवू घालते अन तिला समाधान होते, हे तत्सुख सुखित्व होय. लेकराच्या सुखाने ती सुखी होते. ही झाली स्वसुख सुखित्वाकडून तत्सुख सुखित्वाकडे वाटचाल. आई मुलाच्या सुखाने सुखी होते. देशभक्त देशातील लोकांच्या कल्याणाने सुखी होतात. विचारवंतांचे लक्ष सर्व मानवांच्या हिताकडे असते. संत मात्र सर्व प्राणीमात्रांत परमेश्वराचे रूप पाहतात आणि या प्रकारे तमोगुणाकडून रजोगुणाकडे, रजोगुणाकडून सात्विकतेकडे आणि सात्विकतेकडून तत्सुखित्वाकडे जाण्याचा मार्ग हा सर्व धर्माचा मूळ पाया आहे. सर्व धर्म समभावाची मूळ स्थायी भावना हीच आहे. सुखी व्हावे सदा पराचिया सुखे असा स्वानुभाव व्यक्त करतात. प्रकरण 80 येथे समाप्त. प्रकरण 81 सुहृद प्राप्ती. महात्मा कबीरांची आर्थिक स्थिती अत्यंत गरिबीची. एक लहान झोपडीवजा घर होते. त्यामुळे झोपण्यासाठी ते बहुधा मनकर्णिका घाटावरच जात. पंच पंच उषकालचा समय. रामानंद स्वामी हाती कमंडलू, खांद्यावर पंचा टाकून त्या घाटाकडेच येत होते. खडावाचा लयबद्ध आवाज त्या नीरव शांततेचा भंग करीत होता. राम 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 असे शब्द उच्चारित ती भव्य मूर्ती आपल्याच नादात चालली होती. धूसर वातावरणामुळे समोरचे स्पष्ट दिसत नव्हते, पण नित्याच्या सरावामुळे स्वामी झपाझप पावले टाकीत चालले होते. इतक्यात त्यांच्या पायाला काहीतरी लागले. ते थांबले आणि खाली वाकून पाहू लागले. एक व्यक्ती डोक्यावर पांघरूण घेऊन त्या घाटावर झोपली होती. मार्गातच असल्यामुळे त्याला त्यांचा पाय लागला होता. राम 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 असे कळवळून उद्गार त्यांच्या मुखातून निघाले. त्या व्यक्तीच्या निद्रेत मात्र त्यामुळे कोणताच अडथळा आला नाही. रामानंद स्वामी क्षणभर थांबले आणि काहीच हालचाल न झाल्यामुळे आपल्या नित्यकर्मासाठी गंगेवर निघून गेले. खडावाचा आवाज दूर झालेला पाहून त्या व्यक्तीने तोंडावरील पांघरूण दूर केले आणि उठून नमस्कार केला. त्या पदस्पर्शाने त्याचा सर्व देह उजळून निघाला. आपल्यासारख्या हीनदीन व्यक्तीला ज्याचे दर्शन दुर्लभ, त्यांची प्रत्यक्ष चरणधुली आज मस्तकास लागली होती. जीवन कृतार्थ झाले असे वाटले. राम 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 हा स्वामींच्या मुखातील गुरुमंत्र त्यांनी घेतला. स्वतः काही खटपट न करता एखादा महात्मा जेव्हा प्रसन्न होऊन सर्व ज्ञानांचे भांडार मोकळे करून देतो, तेव्हा त्याला सदृद प्राप्ती असे म्हणतात. अशीच सुहृद प्राप्ती आज कबीरांना घडली होती. ते कृतार्थ झाले होते. माऊली म्हणते, देईल गुरुसेवा इया बुद्धी पांडवा, गतजन्मीचा सांडावा करीती जे.
सद्गुरू सेवेच्या आवडीने माऊली म्हणते त्यानुसार दृढ निश्चय ज्याला बांधतो त्यालाच ती सुदृढ प्राप्ती होत असते. म्हणूनच गुलाबराव महाराज म्हणतात, गुरु आम्हा घेती स्वये कडेवरी, आम्ही खांद्यावरी घेऊ तया. प्रकरण 81 येथे समाप्त. प्रकरण 82, अतिथी धर्म. कलकत्त्यासारख्या अवाढव्य शहरात एक अपरिचित व्यक्ती पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या घराचा शोध घेत हिंडत होता. अथक परिश्रमानंतर इष्टस्थळी ती व्यक्ती पोहोचली. विद्यासागरांनी मोठ्या सन्मानाने आत बसविले व इतर काहीही माहिती न विचारता म्हणाले, हात पाय धुवा आणि प्रथम भोजन करा. आपले काय काम आहे त्यासंबंधी नंतर काय ते बोलू. हा अतिथी अतिशय गरीब होता. विद्यासागरांसारख्या थोर व्यक्तीने एवढी आत्मीयता दाखविलेली पाहून त्याच्या डोळ्यांत पाणी उभे राहिले. ती व्यक्ती रडताना बघून पंडित ईश्वरचंद्र यांना वेगळाच संशय आला. ते लगेच म्हणाले, भोजन करा. असे म्हणण्यात आपली भावना दुखावली गेली काय? तसे झाले असेल तर मी क्षमा मागतो. माझेकडील भोजन आपणाला चालत नसेल तर मी शिधा देतो. आपण निसंकोच स्वयंपाक करावा. त्यांचे ते विनयपूर्वक बोलणे ऐकून तो गृहस्थ अधिकच खजील झाला. त्याने लगेच डोळे पुसले व झालेला गैरसमज दूर करण्याचे दृष्टीने म्हणाला, तसे काहीच कारण नाही. आपल्या सहानुभूतीने मी भारावल्यासारखा झालो. कलकत्त्यासारख्या एवढ्या मोठ्या शहरात आपल्या घराचा शोध घेत गेल्या 2 दिवसांपासून सारखी पायपिटी करीत आहे, पण एकाही सद्गृहस्थाने शिष्टाचार म्हणून बसा देखील म्हटले नाही. मग भोजन तर दूरच राहिले. आपली भेट होताच इतर काहीही न विचारता आपण अतिथी अभ्यागताचा सत्कार करणे प्रत्येकाचाच धर्म आहे. मी त्यापेक्षा काही अलग केले नाही. आपण निसंकोच भोजन करावे. विद्यासागरांना स्वतःची स्तुती ऐकण्याची सवय नसल्यामुळे ते मध्येच त्या गृहस्थाला म्हणाले, गुलाबराव महाराज म्हणतात, गृही आलिया अतिथी अनादर न कदाचित्ती, दान देणे यथाशक्ती, तो पुरुष धन्य संसारी. चेतना चिंतामणीचे गावी जाण्यासाठी अतिथी धर्माचे पालन करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. प्रकरण 82 येथे समाप्त. प्रकरण 83, दैवाची मर्यादा. दसऱ्याचा दिवस. सोने देण्यासाठी श्री गुलाबराव महाराजांकडे बरीच मंडळी आली होती. महाराज भोजनास बसले होते. त्यांनी मंडळींना एक एक श्लोक म्हणण्यास सांगितले. प्रत्येकजण श्लोक म्हणू लागले. शेवटल्या गृहस्थांनी श्लोकातून खालील प्रश्न महाराजांना विचारला. करता करविता बुद्धीचा दाता जर परमेश्वर आहेत तर मानवाचे हातून जे पाप घडते त्याचा दोष मानवाकडे का यावा? श्लोक पूर्ण होताच महाराजांनी लगेच श्लोकातच त्याचे खालीलप्रमाणे उत्तर दिले. सूर्याच्या प्रखर किरणांच्या योगाने मृगजळ उत्पन्न होते. तृषाकांत मृग खरे जल समजून मोठ्या उत्कंठेने धाव घेतात. पळता पळता त्यांची तृषा अमर्याद वाढून अखेरीस प्राण व्याकुळ होऊन कधी कधी मृत्यू पावतात. त्यांच्या मृत्यूच्या पापाचा अधिकारी सूर्य होऊ शकेल काय? तसेच ईश्वराने दिलेल्या सद्बुद्धीचा उपयोग न करता खोट्या गोष्टींवर भुलून बुद्धीचा दुरुपयोग कराल तर पापाचा अधिकारी परमेश्वर कसा होईल? महाराजांनी दिलेले तर्कसंगत उत्तर ऐकून त्यांच्या अलौकिक बुद्धिमत्तेची साक्ष त्यांना पटली. एकेकाळी गुलाबराव महाराजांबद्दल ह्या व्यक्तीचा बराच गैरसमज झाला होता. कृतकर्माचा त्यांना पश्चाताप वाटू लागला. ते उठले आणि महाराजांचे चरण घट्ट धरून गदगदून क्षमा मागू लागले. महाराजांनी त्यांना उदार अंतःकरणाने क्षमा केली अन त्याचे मन शांत झाले. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे बुद्धीचा योग्य उपयोग न केल्यामुळे सर्व आपणाजवळ असूनही आपण चौफेर हिंडत आहोत. कस्तुरी मृगासारखी स्थिती झाली आहे. आपण आपणास विसरलो आहोत. त्याची स्पष्ट ओळख आचार्यांनी करून दिली आहे. म्हणून खऱ्या मुमुक्षुने सद्गुरूचे माध्यमातून ही ओळख करून घेणे आवश्यक आहे. उगीच चौफेर भटकंती करून नशिबाला, दैवाला दोष देऊ नये. प्रयत्नांवर भर द्यावा. मागील झालेले दुःख विसरण्यासाठी दैववादाची कास धरावी, पण पुढील दुःख येऊ नये म्हणून प्रयत्नच करावा. प्रयत्न मात्र आपल्या हातात आहे हे मुमुक्षुने विसरू नये. प्रकरण 83 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.